आदरणीय भारतीय लहुजी सेनेचे सरसेनापती व्ही जी रेड्डी साहेब यांची दुःखद बातमी मी सकाळी फेसबुकवर बघितली. लगेच रणजित बाळेकर यांना फोन केला आणि माहिती घेतली, ही ही घटना सत्य आहे का? ते हो म्हणले. तर भारतीय लहुजी सेनेमध्ये गेल्या मी अठ्ठावीस वर्षापासून काम करत असताना महाराष्ट्रामध्ये एक स्वाभिमानी खंकर मातंग समाजाचा संघर्ष योद्धा व्ही जी रेड्डी साहेब हे यांनी आदरणीय काशीरामजी यांची प्रेरणा घेऊन मातंग समाजामध्ये फुलेशाहू बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांची विचारधारा पेर पेरून उस्ताद लहुजी साळवेचा आदर्श मातंग समाजाच्या घराघरात पोषित केला. जय लहुजी नारा त्यांनी मातंग समाजाचा कर्मचारी अधिकाऱ्याला नि दिला आणि शियदा असो, रामचंद्र भरांडे असो, मी लक्ष्मीकांत शिंदे असो, बागुल असो, आमचे नगरचे सुभाष मोहिते असो, परभणीचे विजय खंडागळे असो, हिंगोलीचे सुदाम गवळी असो, आमचे हिंगोली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख राजू कर्डिले असो, अनेक असे महाराष्ट्रामध्ये लाखो लाखो लवसैनिक त्यांनी निर्माण केले. आणि आरक्षणासाठी सर्वप्रथम नांदेड ते पुणे पायी लाँग मार्च करण्याचं मार्गदर्शन जी एस दादांना व्ही जी रेड्डी साहेबांनी दिलं आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही परभणी येथे बसस्टँडसमोर अण्णाभाऊ साठे यांना पुतळ्यासाठी जागा मिळावी यासाठी पाच दिवस परभणी कलेक्टर ऑफिससमोर उपोषण धरून मी स्वतः भारतीय लहुजी सेनेचा जिल्हा अध्यक्ष असताना ती जागा मंजूर करून घेतली आणि महाराष्ट्रामध्ये अनेक पुतळे लहुजी साळवेचे, अण्णाभाऊ साठेचे निर्माण केले. एवढंच नाही तर पुणे येथे लहुजी साळवे यांची स्मारक जे होत आहे त्या स्मारकाचे प्रेरणास्थान व्ही जी रेड्डी साहेबच आहेत. मातंग समाजामध्ये जे लाखो सैनिक निर्माण केले ते जे पूर्ण श्रेय हे व्ही जी रेड्डी साहेबाला जाते. आजपर्यंत त्यांनी कुठल्याही राजकीय पक्षामध्ये प्रवेश केला नाही. कट्टर स्वाभिमानी म्हणूनच ते महाराष्ट्रामध्ये काम केले. अशा महान व्यक्तींना आम्ही माझ्या कुटुंबाकडून, माझ्या पक्षाकडून, संघटनेकडून भावपूर्ण श्रद्धांजली करतो आणि शिंदे कुटुंब त्यांच्या कुटुंबासोबत सतत सोबत राहील एवढंच बोलतो. सर्वांना जय भीम.